कल्याण कोळीवाडा जल्लोष. आवाज बघा, आवाज
पोपट कसं ओरडते पोपट.
ना.
जय एकविरा गाईज, आमच्या पालखीची मजा बघा आमच्या दादाच्या ब्लॉग मध्ये आणि जास्तीत जास्त Support करा, Like करा, फॉलो करा, शेअर करा.
हे गाईज, कशात तुम्ही सर्व? आय हो भावानं, तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार आहे भावानं, आतिश कॉलेजच्या Channel ला. गाईज, आज आहे आपल्या माहेर घराची पालखी आणि उद्या आहे आपल्या मानाची पालखी. पण आपली जेव्हा मानाची पालखी असेल तेव्हा आपल्या गावात सबीना असेल. आपल्या आपल्या कोलवाड्याची मानाची पालखी आपल्या गावात फिरेल आणि दोन वर्षातून एकदा मान असतो आपला आपल्या कोळीवाडा मानाच्या पालखीला. कारण आपण उद्या आपल्या नक्कीच गावात असणार, आपण मानाच्या पालखीला जाणार नाही. पण मान जेव्हा असेल आईचा तेव्हा आपण नक्कीच आईच्या दरबारी जाणार. खूप सारी मजा येणार तुम्हाला. आज आहे आपल्या माहेर घराची पालखी, आपण जाऊया आता माहेर घराच्या पालखीला, एन्जॉयमेंट बघूया आपल्या ब्लॉगला. चला जाऊ, भेटूया तिकडेच. फायनली आम्ही इकडनं चाललो, आता गावातून निघालो आणि खूप सारी मजा येणार आहे तुम्हाला आपल्या माहेर घराच्या पालखीला. खूप साऱ्या पालखी असतील आणि खूप सारे एन्जॉयमेंट असेल. रोत्या ब्रो तो आपला भेटला आहे, दादूस आपली गाडी चालवत आहे आणि आपण आता चाललोय. आपल्याकडे भाईची बॅग आहे, आपण सॅक्सोफोन आणला, आपण ठेवलाय घरी, कारण आपल्याला शूट करायचं तिकडं नॉर्मली व्हिडिओ थोडी तुम्हाला पण मजा दाखवायची आगरी कॉलेज बाहेर घराच्या पालखीची. चला आपण भेटूया तिकडेच. काहीच फायनली खोपोली लेफ्ट झालोय आणि घाटामध्ये आम्ही लागलो आता. बघा पब्लिक चालले चालत. मित्रा कुठलं तुम्ही?
रोहा.
रोहा का?
रोहा.
कधीपासून चालता?
हा, तेरा तारखेपासून.
तेरा तारखेपासून चालता. आता लोणावळा घाट पोहोचणार किती?
लोणावळा घाटात. हा, आठ वाजेपर्यंत.
पोहोचणार कितीला? आठ वाजेपर्यंत. मग इथनं डायरेक्ट माहेर घराशी जाणार की माहेर?
बाहेर घरात नाही, वाघ दरवाजा.
तुझं नाव काय?
दीपराज.
युवराज, दीपराज.
दीपराज.
आणि तुझा?
रोहन आंग्रे.
चल नक्कीच भेटू. आपल्याला दोन मित्र भेटले.
हा, भेटू ना. तुमचा YouTube Channel काय?
नक्कीच रोव्यावरून पालखी आले आणि तेरा म्हणजे काल निघले ते घरातून आणि आज आपल्या घाटावर आहेत. इकडनं जाणार आता डायरेक्ट ते माहेर घराशी. माहेर घराशी नक्कीच आम्हाला खूप साऱ्या पालख्या बघायला भेटणार आहेत. चला आपण तिकडेच भेटू आता. बिरोबा देवाचं मंदिर. नक्कीच पालखी भेटले. मित्र कुठलं तुम्ही?
हा ना, मानपाडा.
मानपाड्याची पालखी भेटले. आज खूप साऱ्या आपल्याला पालख्या भेटतील आई माऊलीचं. आपले आई माऊली बघा किती भारी सजले आणि ही पालखी चंदनाची पालखी. मित्र नाव काय तुझं? वरद. आणि तुझं भावा? जय. नक्कीच दोन भाऊ भेटलेत. आणि किती पब्लिक आहे आपली?
सेव्हन्टी फाय प्लस आहेत.
सेव्हन्टी फाय प्लस म्हणजे पंच्याहत्तरच्या वरतीच लोक आहेत. नक्कीच मानाची पालखी ना. चला आपण भेटू त्यांना पण तिकडेच. आपले मित्र भेटले. कुठल्या भावांनो?
मानपाडा.
हे पण मानपाड्याचे, म्हणजे नक्कीच यांची पंच्याहत्तर टक्के लोक आहेत ना भावा. हा, कधीपासून तुम्ही निघले गावातून?
बारा.
बारा तारखेपासून, म्हणजे दोन दिवस तुम्ही चालता. आणि आता इथनं डायरेक्ट एकविराला जाणार की माहेर घराशी जाणार? आईच्या माहेर घर ना. मग तिथनं संध्याकाळी आपली पालखी निघणार. नक्कीच. नाव काय भावा तुझा?
आलो.
आलोक. <laughs> तुझा? जय. आय. काहीच खूप साऱ्या पालख्या भेटतील आपल्याला. अगोदर रोहेकर भेटले आणि आता ठाणे साईडची भेटले. आई माऊलीचा पालखी बघा, पालखी कडक आहे. एकविरा माते की, एकविरा माते की. नक्कीच आम्हाला कल्याण कोळीवाड्याचे आपले दादा भेटलेत.
आये आयलो मान आमच्या कल्याणचा.
कल्याण कोळीवाड्यात आहे बघा. नक्की मानाच्या पालखीची जय. एकविरा माते की. भाऊस नाव काय तुझं अजून?
माझा माझं नाव आतिश भगत.
आतिश भगत, निखिल म्हात्रे.
निखिल म्हात्रे.
नक्कीच आपण आता जाऊ त्यांच्याचकडे.
नक्की आज आमची पालखी बघा तुम्ही, नक्की फुल जल्लोष होतोय आणि आम्ही पालखीवरती डेकोरेशन पण एकदम कडक केलेलं आहे.
नक्कीच
तुम्ही बघा, नक्की बघा, तुम्हाला वाटेल काहीतरी हटके. एकविरा माते की.
जय. नक्कीच तुम्हाला बघायला भेटणार. दादू आपले व्हिडिओ बघतो का?
हो हो, एक नंबर असतात भाई, तुझ्या व्हिडिओ भारी असतात आणि खरंच याच्या व्हिडिओला Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक नंबर असतात भाईचे व्हिडिओ.
नक्कीच नक्कीच. चला आपण आता जाऊ नक्कीच त्यांच्याच इकडे जाणार आपण. कल्याण कोळीवाड्याच्या मानाच्या पालखी जवळ जाऊ. आपल्या जेवढ्या आज माहेर घराची पालखी असतील त्या सर्व पालख्यांना भेट देऊ आणि नक्कीच याच्यासाठीच आपण आलोय.
आमच्या पालखीला नक्की भेट द्या तुम्ही. जय एकविरा.
चल चल दादा. एकविरा माते की आये.
एकविरा माते की. मोनोब्रो भेटला आपला. कोण गावाची मानाची. उदय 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 उदय. गाईज फायनली आपण पोचलो. आता आपण कल्याण कोळीवाड्याच्या रूमवर आलो, म्हणजे आपल्या माहेर घराची त्यांची इकडे जागा आहे, ते रूमवर थांबलेत. आणि आपला मित्र साहिल शेलार ब्लॉगर, म्हणजे आम्ही दोघं भाऊच जाऊ, आतिश शेलार, बट I डीला माझं आतिश कोहली नाव आहे आणि साहिल शेलार. नक्कीच भावाचा ब्लॉग पण बघा, खूप भारी असतात आणि खूप सारे व्हिडिओ पण चालतात आपल्या साहिल भावाच्या. कल्याण कोळीवाड्यातला आपला ब्रो आहे साहिल भाऊ. आणि नक्कीच आता रूमवर आलो आणि आपण जाऊया आता त्यांच्या टेम्पोकडे. म्हणजे आपल्या अगोदरच्या तुम्ही नक्कीच बघितलं असणार आपल्या कोळीवाड्याच्या मानाच्या पालखीची जी लास्ट व्हिडिओ होती, आईला मान दिलेलं, तेव्हा आपल्या पूर्ण टेम्पो बघायला भेटले. आणि तसंच आज आपण माहेर घराशी आलो आणि आपण आज कल्याण कोळीवाड्याचे आपल्याला पूर्ण टेम्पो भेटेल. जेवढे मला कॅचअप करता येईल तेवढं नक्कीच मी करेल. चला जाऊ इकडनं, आपण नंतर जाऊ पनवेल कोळीवाड्याला भेट जाऊ. चला जाऊ, let's go. नक्कीच गाईज आपण आले आले आपल्याला कल्याण कोळीवाड्यातल्या सगळ्या कोली नाकवीने इकडं पाणी भरतात. सगळ्या कल्याण कोळीवाड्यातल्या <laughs> पाणी भरतात, म्हणजे नाही करून तीस टक्के तरी लोक आपले कल्याण कोळीवाड्यातले व्हिडिओ बघत असतील. <laughs> सर्व पाणी भरायला थांबल्यात कल्याण कोळीवाड्याच्या कोलनीनी. चला आपण आतमध्ये जाऊ, त्यांचे टेम्पोचा तिकडेच व्हिजिट करू. बघा एंट्रीला इकडनं आपल्याला यांचे खूप सारे टेम्पो दिसतात आणि खूप सारी पब्लिक दिसते. कल्याण कोळीवाड्याची खूप सारी म्हणजे खूप सारी पब्लिक आहे. आणि आता या टायमिंगला नक्कीच आपला नाश्ता आणि जेवण असतंय. खूप साऱ्या गाड्या भेटल्यात आणि आपण जाऊ नक्की तिकडे पालखीजवळ. आता कल्याण कोळीवाड्याचं डेकोरेशन चालू आहे. आपल्याला दादा भेटल्यात.
नुसता पुढे पुढे बोलत
दादूस नाव काय आपला?
सखाराम कोहली, आपट्या गावचा, आपट्या गावचा मी.
सखाराम कोहली. नाकवा. हा आपटेच गावचा वाटले दादा भेटलेत. आज कसा तुम्हाला आजचा जल्लोष कसा वाटतोय तुमचा?
जल्लोष इथं वन नंबर आहे, मानाची पालखी आहे आणि आमचा एक नंबर लागला यावर्षी कल्याणचा.
मानाची पालखी वन नंबर जल्लोष. यावर्षी कल्याण कोळीवाड्याचा एक नंबर. आणि आपले पनवेल कोळीवाडे पण आहेत.
हा, आता या बघायला मजा आमची रात्रीची.
नक्कीच माझ्या बघण्यासाठीच आम्ही आलोय.
आणि उद्या तर आमचा जल्लोष आहे मोठा, रात्रीचा जल्लोष.
खूप सारा जल्लोष. नक्कीच आपले दादांनी खूप भारी सांगितलं खूप. आणि आपला ब्रो
या बसा, जेवायला चहा पितो, जेवण करतो, काय करतो बोल.
हरीश दादूस नक्कीच काहीतरी खाऊ आपण नंतर जाता जाता.
ये ना, बस ना, बसायचं का काय?
काय बोलू शकता आज तुमच्या मानाच्या पालखीविषयी?
या मानाच्या पालका फुल जल्लोष राहणार आहे, तुम्ही पण या, सर्वांनी या.
नक्कीच आप आपला ब्रो ब्लॉगरच आहे हरीश दादा आणि गायत्री ताई म्हणजे आपली वहिनी वहिनी आणि पूर्ण आपली फॅमिली.
नाही बाबा, आपण ब्लॉग ही आपली फॅमिली.
नक्कीच आता पालखीजवळच चाललंय.
चला, मी पण येतो आता.
दोन शब्द काय सांगू शकतात आपल्या पालखीविषयी?
काय नाही, आता बघा डेकोरेशन बघा इकडचं, आता माहेर करता डोंगरावरचं तर सेपरेटच आहे, ते डोंगरावरचं तुम्हाला दिसेल, पण इकडचं बघा आपले काय तीनच आहेत.
म्हणजे तुम्ही आज आपले किती डेकोरेशन झाले? तीन डेकोरेशन म्हणजे एक गावात आणि एक
इकडचा येतो इकडचा येतो सर्वात युनिक आहे, म्हणजे अलग आहे.
इकडचं युनिक आहे का? नक्कीच आम्हाला आतुरता आहे डेकोरेशन बघायची.
बघा आता तुम्हाला बघायला भेटेल, अर्ध्या एक तासात रिव्हीलच होणार आहे.
म्हणजे या एरियात आपला डेकोरेशन म्हणजे त्यांचा पालखी ठेवायचा हे ठेवलंय, तिकडेच जाऊ आपण आता व्हिजिट करू.
पुढे पुढं पुढे जे अजून आता आपण जाऊ, मी पण येतो, आपण जाऊ दोघे जण. टी शर्ट खाली चेंज करतोय, चला आपण जाऊ.
चालेल. आपण आता पोहोचलोय माहेर घराशी आणि आपला हरीश दादा ब्रो. दादा तुमची इकडनं पालखी कशी जाणार?
आपली इकडनं पालखी आता म्हणजे आता किती वाजले, आता सहा वाजले, सात आठ वाजेपर्यंत इकडनं पालखी निघणार. ती इकडनं पालखी निघल्यानंतर पहिले आपल्या का तलाव आहे ना, तलावाला गोल राऊंड मारून येणार, मग तिकडे वापस इकडे येणार, मग इकडे रात्रभर जल्लोष चालणार.
हा
मग जल्लोष चालल्यानंतर वापस दुसऱ्या दिवशी सकाळी इकडनं चालते आपल्या साईड बाहेर आपल्या डोंगरावरती.
म्हणजे हे माहेर घराशीच वस्ती करणार आणि उद्या मॉर्निंगला डायरेक्ट इकडनं डोंगरावर पालखी जाणार. नक्कीच खूप सारी मजा करणार आणि चालेल, नक्कीच भेटू.
या आता आपण जाऊ थोड्या वेळात पालखी जवळ.
ताई नाव काय तुझं?
दगड
आरोही. आणि नक्कीच इकडे पण आपले आपला ब्रदर्स ऋतिक ब्रो भाईजान आपला. बसू का जेवायला? नको?
ये ना भाई, बस काय ये.
हा नक्की जेवू काय? देवदास भाई पहिले खूप ब्लॉग काढायचे पण आता भाऊ आपला कमी पडलाय. काय भाई, काय प्रॉब्लेम झालाय का?
नाही भाई, आपल्या मुंबईला मध्येला जाताना मोबाईल गेला चोरीला, त्यावर सर्व्हिस लावतो.
म्हणजे नक्कीच भावाचा मोबाईल हरवला त्यानिमित्त भावाचे आपले ब्लॉग पडत नाही. मी
सगळ्यांनी आपल्या कल्याण कोळीवाड्याची पालखी उद्या मस्त डोंगरावर फुल जल्लोष करायचे सर्वांनी या. आणि आता जेवायला यायचं तर जेवायला पण या.
हे आमचं हम आपण चावे मंदिरावर.
नक्कीच सगळेजण या खावायला जेवायला. इकडं आपण जाऊया आता पुढं. गाईज नक्कीच आपण आता पोहोचलो आपल्या कल्याण कोळीवाड्याच्या मानाच्या पालखीजवळ आणि इकडे नक्कीच तुम्ही टी शर्ट बघणार कल्याण कोळीवाड्याची असते ती आपल्या डेकोरेशनची. आणि हा असणार आहे आपला कल्याण कोळीवाड्याचा डेकोरेशन, माहेर घरचा डेकोरेशन, राम मंदिर. नक्कीच खूप भारी डेकोरेशन केलंय.
तू पहिले ते चालू तर कर.
आपण आलो आता आपल्या ताईंच्या बिराडावर. नाही इकडे म्हणजे आता चहाची चहाचा टाइम झाला, त्यानिमित्त सगळे चहा बनवतात इकडे आपल्या कोलीन नाकवीनी. आणि इकडे आपली ताई, ताई आपले ब्लॉग बघते ना? नक्कीच आपले ब्लॉग पण बघतात. शेठ काय नक्कीच.
Hi guys.
आपली नेहाताई ब्लॉगर, खूप भारी ब्लॉग असतात. नक्कीच आता तू ब्लॉग करते म्हणजे ओळखणारच ना.
जय एकविरा गाईज. आमच्या पालखीची मजा बघा आमच्या दादाच्या ब्लॉग मध्ये आणि जास्तीत जास्त Support करा, Like करा, फॉलो करा, शेअर करा.
ए पण तू काय बोलू शकतेस आजच्या तुमच्या या माहोल विषयी? म्हणजे माहेर घरच्या आज तुमची पालखी आहे, कशी एन्जॉयमेंट असणार या पालखीविषयी?
तुम्हाला एन्जॉयमेंट तर बघायला तर भेटणारच आहे. फक्त पा- आता सात वाजता पालखी निघाल, मग बघा तुम्ही आमचे एन्जॉयमेंट. दादा गाडीलाच आपले व्हिडिओ चल दादा, तू पण एन्जॉय कर आमच्या सोबत.
नक्कीच काढणार. हा शंभर टक्के करणार. आणि खूप सारी इथं पब्लिक बसले आणि हा आपला ब्लॉगर, आपला फ्रेंड विगू कोहली.
गाईज बघा, ब्लॉगर ब्लॉगर आपल्या काय ब्लॉगर
नक्कीच विगू भावाचे पण व्हिडिओ मी बघतोयच. <laughs> म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मला ना, मी एक स्वतः ब्लॉगर आहे, पण विगूची जेवढी तारीफ करता येईल तेवढी कमीच, कारण मला भाईची एडिटिंग खूप भारी आवडते.
बघतोय का आमच्या इकडं?
स्टिकर आले, टॅटू आले, गणचक्री आले, बबल वॉटर आले, तथा शिटी आले, मॅजिक स्टिक आले, मास्क आले. अरे घेता का नाही आता तुम्ही नुसतं बघून जाता. गावात आले, शहरात आले, तुमच्या आमच्या दारात आले. अरे मग घेणाऱ्याची मजा झाली आणि बघणाऱ्याची हाल झाली. विचार करणारे घरी गेले आणि भाव करणारे नाराज झाले. अरे करू नका विचार, तुम्ही घेऊन जा दोन चार.
गाईज नक्कीच एक आपला युनिक पर्सन भेटलाय, म्हणजे त्याचा स्वतःचा एक बिझनेस आहे. आवाज बघा, आवाज.
कोयलची ना सगळं
टांग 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 टांग.
टंग टंग नाही येत मला, टंग टंग त्याच्या नानाची टांग टांग टांग.
क्राऊड बघा, क्राऊड बघा फक्त कल्याण कोळीवाडा मानाच्या पालखीचा क्राऊड बघा. सगळ्या कोळी नाटून इकडे नाचतात एक साईडला, सगळ्या कोळी नाटून नाचतात. एकविरा माते की. खूप भारी क्राऊड आहे गाईज, नक्कीच तुम्ही बघतात. गाईज पनवेल कोळीवाडा मानाची पालखी नक्कीच तुम्ही बघता. आतमध्ये आपले सर्व कुलदेव आहेत.
क्राऊड बघा, क्राऊड. क्राऊड बघा, क्राऊड. कल्याण कोळीवाडा जल्लोष.
कल्याण कोळीवाडा क्राऊड नक्कीच बघा गाईज, खूप सारे एन्जॉयमेंट करतात. कडक येतो कडक गाईज. सर बघा, सर बघा, बेकार युवा कडक कडक. गाईज, पनवेल कोळीवाडा इकडे आणि इकडे कल्याण कोळीवाडा.